विशाल गाडीकर यांना कृपया आपली कविता सादर करायची सर्वांना नमस्कार माझ्या कवितेचं नाव आहे शाळा नको ते आठवत राहत हवं ते विसरत नाही नको ते आठवत राहत हवं ते विसरत नाही म्हणूनच मी मनाला भूतकाळात नाही <laughs> आठवते मित्रांशी जमलेली गट्टी खोट बोलून घ्यायचो शाळेला सुट्टी आठवते मित्रांशी जमलेली गट्टी खोट बोलून घ्यायचो शाळेला सुट्टी वर्गातही खोड्या करायचो फार सवयीचाच झाला होता सरांचा मार आता मात्र गुणाचा शब्दही सहन होत नाही म्हणूनच मी मनाला भूतकाळात पाठवत नाही आठवते आठवते वर्गानुसार वर्गानुसार बदललेली बदललेली खोली खोली नेमकी आपल्या तुटलेली फळी आठवते वर्गानुसार बदललेली खोली नेमकी आपल्या बेनची तुटलेली फळी खिडकीतल्या जागेसाठी झालेलं भांडण दाटीवाटी करून बसलेले तीन जण जागेसाठी झालेलं भांडण दाटी वाटी करून बसलेले तीन जण आता आराम खुर्चीतही ते सुख मिळत नाही म्हणूनच मी मनाला भूतकाळात वडिलांच्या नावाने चिडवायची पद्धत वडिलांच्या नावाने चिडवायची पद्धत मुलींच्या मुखातली थोर शिवी बावळट वडलांच्या नावाने चिडवायची पद्धत मुलींच्या मुखातली थोर शिवी बावळट ढ म्हणून नावावर लागलेला धब्बा अंगत पंगत घालून खाल्लेला डब्बा ढ म्हणून नावावर लागलेला धब्बा अंगत पंगत घालून खाल्लेला डब्बा आता डायनिंग टेबल असून ती मजा येत नाही म्हणूनच मी मनाला भूतकाळात पाठवत नाही मराठीतले माईम भट आणि विज्ञानातले संयुग मराठीतले माईम भट आणि विज्ञानातले संयुग भूगोलातले देश आणि इतिहासातले युग देवाहून गुड असं इंग्रजीचं वलय देवाहून गुड असं इंग्रजीचं वलय गणितातल्या राशी आणि भूमितीतले प्रमाय होत इतकं अवघड की अजूनही जमत नाही म्हणूनच मी मनाला भूतकाळात पाठवत नाही ऋतुचक्रासारखे <laughs> परीक्षेचे सत्र ऋतुचक्रासारखे परीक्षेचे सत्र तेव्हाच कळायचे कोण खरे मित्र एकमेला हातामध्ये मिळालेला निकाल एक मेला हातामध्ये मिळालेला निकाल काठावर पास होऊन वाचलेलं आता मात्र मुलाचे कमी मार्क बघवत नाही म्हणूनच मी मनाला भूतकाळात पाठवत नाही बेस्ट फिस्ट नाही जिगरी होते यार बेस्ट फिस्ट नाही जिगरी होते यार एका एका सायकलवर वर तिघे व्हायचे स्वार अरे कट्टी बट्टी झाली तरी लगेच व्हायची दोस्ती वस्तू होत्या महाग पण मैत्री होती सस्ती वस्तू होत्या महा पण मैत्री होती सस्ती आता मात्र कामा वाचून दोस्ती जुळत नाही म्हणूनच मी मनाला भूतकाळात पाठवत नाही काळाच्या ओघात सुटून गेली शाळा काळाच्या ओघात सुटून गेली शाळा आता आई सुद्धा म्हणत नाही बाळा काळाच्या ओघात सुटून गेली शाळा आता आई सुद्धा म्हणत नाही बाळा शाळे पुढून जाताना पावलं शाळे पुढून जाताना अडखळतात पावलं वय गेलं मात्र मन पुढच राहील वय गेलं पुढं मात्र मन तिथंच राहिलं वय आणि मनाचा संगम काही होत नाही म्हणूनच मी मनाला भूतकाळात पाठवत नाही म्हणूनच मी मनाला भूतकाळात पाठवलं धन्यवाद वयाचा अनुभव बघता कविता अतिशय आशय संपन्न आणि आम्हाला आमच्या भूतकाळात देणारी आणि सर मागे का ठेवलं हो कळलं का एवढी समृद्ध कविता होती त्यामुळेच